व्यावसायिक मित्रांनो, नमस्कार. हा व्हिडिओ आज स्पेशली त्या लोकांसाठी जास्त कामाचा आहे ज्या लोकांनी आपला बिझनेस नवीन सुरू केलाय, म्हणजे जे नव्याने व्यवसायात उतरलेत, किंवा त्या कर्मचाऱ्यांसाठी हा व्हिडिओ जास्त कामाचा आहे जे नव्याने कामाला सुरुवात केली ज्यांनी. का तर व्यवसायामध्ये कस्टमर दोन प्रकारचे असतात. एक जे इझिली close होतील, म्हणजे जे आपल्याकडून इझिली खरेदी करतील, आणि दुसऱ्या प्रकारचे जे खरेदी करण्यासाठी थोडे आडेवेडे घेतील किंवा ज्यांना close करणं इतकं सोपं राहायचं नाही. ह्या दोन प्रकारचे कस्टमर्स असतात. बरं, जे लोक इझिली close होऊ शकतात त्यांच्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत, आणि जे लोक इझिली close होणार नाहीत त्यांच्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा कस्टमरचे, अशा लीड्सचे प्रकार बघूया जे लोक फार इझिली close होऊ शकतात. तर हे प्रकार किती आहेत आणि कोणकोणते, त्यांचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत, त्यांच्या सवयी काय आहेत आणि त्यांना कोणत्या प्रकाराने आपण close केलं पाहिजे हे आपण आज या व्हिडिओत बघूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा प्रकार जो आहे तो आहे पीपल इन नीड. बघा, लोक दोन गोष्टीनं खरेदी करतात. एक, त्यांना गरज पाहिजे किंवा दुसरी गोष्ट त्यांच्या मनात इच्छा पाहिजे. नीड किंवा वॉन्ट ह्या दोन गोष्टी प्रबळ असल्या की तो ग्राहक आपल्याकडून येऊन खरेदी करू शकतो. से फॉर एक्झाम्पल, आपण सकाळी सकाळी उठलो आणि आपल्या घरामध्ये पेस्ट संपलाय. आता आपण दात घासल्याशिवाय बाहेर तर जाऊ शकत नाही. म्हणजे काय झालं, सकाळी सकाळी आपली गरज काय आहे, आपल्या घरामध्ये पेस्ट असणं. आणि ती जर नसेल तर आपण काय करणार, तर आपण तत्काळ बेडमधून उठणार, बाहेर जाणार, जे दुकान उघड आहे त्या दुकानातून जाऊन पेस्ट घेऊन येणार आपल्या आवडीची. आता त्या दुकानदारासाठी तुम्ही जे ग्राहक म्हणून जाताय, तुम्ही त्या दुकानदाराला काही आडवेडे घेणार आहात का? नाही. तुमची ती तात्काळ गरज आहे. आणि या टाईपचा जो ग्राहक असतो की नाही, हा बऱ्यापैकी किमतीवर ऑब्जेक्शन घेत बसत नाही, तो ऑफर विचारत बसत नाही, किंवा तो त्याची जी खरेदी करण्याची प्रोसेस असते तो ती लांबवत नाही. म्हणून अशा प्रकारचा ग्राहक जो असतो की नाही तो आपल्यासाठी आदर्श असतो. म्हणून आपण नेहमी या प्रकारच्या ग्राहकांसाठी अवेलेबल राहिलं पाहिजे.
आपण यासाठी अवेलेबल राहिलो की आणि असा ग्राहक आला की तिथे आपलं कामच होणार आहे. म्हणजे ज्या ग्राहकाला गरज आहे किंवा ज्या ग्राहकाच्या मनात इच्छा आहे तीव्र आणि प्लस आपली अवेलेबिलिटी आहे, म्हणजे आपण उपस्थित आहोत, प्लस आपल्या दुकानात माल आहे. जर यापैकी कोणती गोष्ट नसेल, म्हणजे आपण उपलब्ध नसू किंवा आपल्या दुकानामध्ये तो माल नसेल, तर मात्र या कस्टमर्सला आपण विक्री करू शकत नाही. कारण विक्री करणार कशी? त्या व्यक्तीला तात्काळ गरज आहे, तो थांबायला तयार नाहीये, कारण त्याची गरज अग्रेसिव्हली जास्त आहे. म्हणून या लोकांसाठी आपण नेहमी अवेलेबल राहिलं पाहिजे. आपल्याकडचा स्टॉक हा व्यवस्थित भरलेला असला पाहिजे आणि आपली जी व्यवसायाची जागा आहे ती कस्टमरच्या जवळ पाहिजे. कन्व्हिनियन्स हा इथे महत्वाचा ठरतो. म्हणून या प्रकारच्या कस्टमरसाठी लक्षात ठेवा, हे क्रायटेरिया आहेत की आपण त्याच्या जवळ पाहिजे, आपल्याकडे माल उपलब्ध पाहिजे आणि आपण त्याला थोडासा कन्व्हिनियन्स दिला पाहिजे. हे झाले पहिल्या प्रकाराचे कस्टमर्स, ज्याला म्हणतो आपण पीपल इन नीड. हे लोक close करण्यासाठी फार सोपे असतात. दुसरा जो प्रकार आहे त्याला म्हणायचं इम्पल्सिव्ह कस्टमर्स किंवा इम्पल्सिव्ह लीड्स. बघा, माणसाचा स्वभाव जो आहे की नाही तो सातत्याने काही गोष्टी नाविन्यपूर्ण घेण्याचा आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण म्हणजे एक कस्टमर म्हणून जर विचार केला तर बऱ्याचशा गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये लांबवत राहतो की XYZ amount आपल्याकडे जमा झाली की मी माझी ही इच्छा पूर्ण करणार. आणि दैवयोगाने जर समजा माझ्याकडे ती रक्कम आली, समजा मला आयफोन घ्यायचा आहे किंवा मला माझ्या मिसेससाठी एखादा दागिना घ्यायचा आहे, पण माझ्याकडे सध्या पैशाची अवेलेबिलिटी नाहीये, पण काहीतरी संयोगाने माझ्याकडे पैसा आला, उपलब्ध झाला, तर मला बाकी दुसरं काही आठवत नाही, बाकी मला दुसऱ्या गरजा आठवत नाहीत. ती गरज जास्त आपल्या मनामध्ये जास्त अग्रेसिव्हली पुढे येते, जी गरज आपण दाबून ठेवली आहे खूप दिवस. आणि असे ग्राहक यांना इम्पल्सिव्ह कस्टमर म्हणलं जातं. म्हणजे बघा, तुम्हाला यांना close करण्यासाठी खूप मेहनत घ्यायची गरजच नाहीये. याच्या मनामध्ये ऑलरेडी इतकी इच्छा तीव्र आहे की तो व्यक्ती बाकीचा कुठलाही विचार करत नाही. असे कस्टमर शक्यतो लाईफस्टाईल प्रोडक्टमध्ये जास्त येतात. लाईफस्टाईल प्रोडक्ट म्हणजे काय? समजा दागिने परचेस करणं, मोबाईल परचेस करणं, इलेक्ट्रॉनिक्सची वस्तू परचेस करणं, किंवा असे कस्टमर अगदी प्लॉटमध्ये पण येऊ शकतात किंवा वाहनाच्या बाबतीत पण येऊ शकतात.
आपल्याला या कस्टमर्सला ओळखता आलं पाहिजे. या कस्टमर्सची खासियत काय, तर हे लोक फार काय बघत बसत नाही. या लोकांनी ऑलरेडी थोडा बहुत अभ्यास करून ठेवलेला असतो, ह्यांच्या मनामध्ये इच्छा तीव्र असते. हे तुम्हाला वेगवेगळे प्रोडक्ट दाखवायला सांगतील आणि रेटवर फार जास्त बार्गेन करणार नाहीत. हे जर कोणाबरोबर एकत्रितपणे आले, म्हणजे समजा यांचा ग्रुप वगैरे आला, तर हे एकमेकांना त्याची खुबी एकमेकांमध्ये सांगत राहतील आणि आपल्याला लक्षात येऊन जाईल की नाही, याच्या डोक्यामध्ये खरेदीचं भूत स्वार झालेलं आहे. या कस्टमरला म्हणायचं इम्पल्सिव्ह कस्टमर आणि हा कस्टमर सुद्धा विक्री करण्यासाठी फार सोपा असतो. पुढचा जो कस्टमर टाईप आहे याला म्हणायचं रेफर्ड कस्टमर. आता बघा या रेफर्डचं कसं गणित आहे, आपण रेफर्डला बघूया. आपला एखादा जुना कस्टमर आहे ज्याने आपल्याकडनं ऑलरेडी खूप वेळा परचेस केलेलं आहे, खूप वेळा त्याने आपल्याकडून खरेदी केलेली आहे, त्याला आपला अनुभव आहे आणि त्याला माहीत आहे आपले प्रिन्सिपल्स काय आहेत, आपण कुठल्या तत्वांवर बिझनेस करतो. आता त्याने जर त्याच्या मित्राला किंवा त्याच्या नातेवाईकाला किंवा त्याच्या कुठल्याही ओळखीच्या व्यक्तीला आपल्याकडे पाठवला असेल तर काय केस आहे बघा. जो आपला ओल्ड कस्टमर आहे की नाही, त्याला आपला ऑलरेडी अनुभव आहे, ठीक आहे. आता त्याने जो आपल्यासाठी न्यू कस्टमर पाठवलाय तो कसा पाठवलेला असतो, ओल्डचा अनुभव याने याला दिलेला असतो की तू तिथे जा, माझं नाव सांग, शेठला सांग की XYZ कस्टमरने तुमच्या पाठवलेला आहे. आणि हा देखील आपल्यावर भरोसा करण्याच्या ऐवजी त्याच्या त्या मित्रावर म्हणजे आपल्या ओल्ड कस्टमरवर जास्त भरोसा करत असतो. म्हणजे इथे दोघांचा भरोसा एकत्रित येतो, आपल्या जुन्या कस्टमर्सचा प्लस याचा एकत्रितपणे भरोसा येत असल्यामुळे ही जी विक्री होते ह्या रेफर्ड कस्टमरला ही फार सोपी जाते. इथे हा देखील तुमच्या बाबतीमध्ये खूप जास्त चौकशा करत बसत नाही, कारण त्याला ज्या चौकशा करायच्या होत्या त्याने ते तुमच्या ओल्ड कस्टमर जवळ, तुमच्या जुन्या कस्टमर बरोबर अगोदरच करून ठेवलेल्या. त्याने समजून घेतलंय की आपली प्रोसेस काय आहे, आपले रेट्स कसे असतात, आपल्याकडे व्हरायटी किती असते, आपलं शॉप असेल किंवा आपली कंपनी असेल तर त्याच्याकडून परचेस करण्याची आणि सर्व्हिस मिळवण्याची प्रोसिजर काय आहे. याचा अर्थ असा की आपला जो ओल्ड कस्टमर आहे त्याने याला सगळ्या गोष्टी पढवून सांगितलेल्या असतात. भलेही तो त्याच्याबरोबर येऊ दे किंवा न येऊ दे, त्याला सगळ्या गोष्टी आपल्याबद्दल माहीत असतात. म्हणून हा कस्टमर देखील विक्री करण्याच्या दृष्टीने फार सोपा असतो. आपण पीपल इन नीड बघितलं, आपण इम्पल्सिव्ह कस्टमर बघितला आणि आपण रेफर्ड कस्टमर बघितला. आता राहिले 4 टाइप्स. हे पण टाइप्स आता आपण एक एक करून बघूया. पुढचा टाईप आहे लॉयल कस्टमर्स.
मग असं म्हणलं जातं की आपल्या व्यवसायामध्ये 20% कस्टमर असे असतात जे आपल्याला 80% बिझनेस देतात. या प्रिन्सिपलला परेटो प्रिन्सिपल असं म्हणलं जातं. तुम्ही कधी गुगलला सर्च करून पहा परेटो प्रिन्सिपल. या परेटो प्रिन्सिपलमध्ये हे असंच क्लिअर क्लिअर सांगितलं गेलेलं आहे की आपला जो 20% कस्टमर आहे तो आपल्याला 80% बिझनेस देतो. आता या 20% लोकांना आपल्याला कशा प्रकारे ट्रीट करायचं असतं किंवा ह्यांना कसं शोधायचं असतं, तर साधी गोष्ट आहे. तुम्ही असं वाचलंय कधी की आपण आपल्या ग्राहकांना चांगल्यातली चांगली सेवा दिली पाहिजे? हे एक बेसिक प्रिन्सिपल आहे. असं केल्याने काय होतं, आपल्याकडे जो आलेला कस्टमर असतो तो आपल्याशी प्रामाणिक राहतो. आता खूप साऱ्या व्यावसायिकांना ना ही सवय असते, ते आपल्या कस्टमर्सला यूज अँड थ्रो करतात, वापरा आणि फेकून द्या. त्यांचा असा विचार असतो की मी त्या कस्टमरकडनं, त्या लीडकडून माझा प्रॉफिट काढायचा तो काढलाय, आता मी त्याच्याशी फार जास्त इमोशनल अटॅच होत बसणार नाही. आणि ही गोष्ट आपल्याला धोक्याची ठरते. बघा, अजून एकदा नीट लक्षात घ्या, ही जी कस्टमर्स आहेत ना, हे आपल्याकडे रिपीट रिपीट येत असतात. एखादा ग्राहक जर तुमच्याकडे वर्षातून 10 वेळा येत असेल आणि तो 10च्या 10 वेळेला तुम्हाला प्रॉफिट देऊन जात असेल, तर तुम्ही त्या कस्टमर बरोबर एक वेगळ्या अँगलने रिलेशनशिप डेव्हलप केलं पाहिजे. आपण त्या कस्टमरला जास्तीची सर्व्हिस पण दिली पाहिजे, तर तो कस्टमर तुमच्याबरोबर लॉयल राहतो. आता मला सांगा, तुमचा एखादा बालपणीचा मित्र असतो जो तुमच्याबरोबर अगदी लहानपणापासून ते 12वी पर्यंत किंवा ग्रॅज्युएशन पर्यंत बरोबर असतो, तो व्यक्ती जास्त जवळचा की अगदी नव्याने झालेला एखाद वर्षात झालेला मित्र जास्त जवळचा? साधी गोष्ट आहे ना, जो तुमच्या बालपणीपासूनचा मित्र आहे तो तुमच्याशी जास्त घनिष्ठ संबंधात असेल, त्याला तुमच्याबद्दलची जास्त माहिती असेल. तसंच आपल्याकडे असे कस्टमर्स आपल्याकडे असलेच पाहिजेत जे आपल्याशी प्रामाणिक आहेत. यात प्रामाणिकपणा हा एकेरी नसतो, हा प्रामाणिकपणा दुहेरी असला पाहिजे. तो आपण पण एक व्यावसायिक म्हणून त्याला दाखवला पाहिजे आणि मग तो त्याच्याकडचा प्रामाणिकपणा आपल्याला दाखवतो. म्हणजे हे पण गिव्ह अँड टेकचं रिलेशनशिप आहे. म्हणून इथे एक बेसिक प्रिन्सिपल काय येतं, आपण आपल्या प्रत्येकच ग्राहकाला चांगल्यातली चांगली सर्व्हिस दिली पाहिजे, चांगल्यातला चांगला ऍडवाइस दिला पाहिजे आणि व्यवस्थित त्याची गरज बघून त्याच्या गरजेनुसार आपल्याकडचा प्रोडक्ट त्याला आपण सजेस्ट केला पाहिजे. असं केल्याने तुमच्याकडचे कस्टमर्स लॉयल होतील आणि तुम्हाला रिपीट बिझनेस देतील. ही झाली लॉयल किंवा रिपीट बिझनेसची व्याख्या आणि त्यांचे गुणधर्म.
आता पुढचा एक कस्टमर बघूया, ज्याला आपण रोमिंग कस्टमर असं म्हणू शकतो. आता रोमिंग कस्टमर म्हणजे काय? बघा, कित्येक कस्टमर्सला किंवा कित्येक लीड्सला अशी सवय असते की अख्खा बाजार फिरणार आणि मग ते तुमच्याकडे येणार आणि आल्यानंतर ते सांगणार सुद्धा की आम्ही याच्याकडे गेलेलो, त्याच्याकडे गेलेलो, त्याच्याकडे गेलेलो. आणि हे पण सांगतात कधी कधी की आम्ही पुढच्याकडे पण जाणार आहोत. आता मला सांगा की या टाईपचे कस्टमर्स काय शोधत असतात? या टाईपचे कस्टमर एक तर शोधत असतात रेटमध्ये कुठे गुंजाईश होते का ती, कुठे ऑफर चांगली आहे का ती, किंवा कुणी मला एक्स्ट्रा सर्व्हिस देत आहे का ती, किंवा अजून काय एखादी गोष्ट असेल त्यांच्या मनामध्ये ती. आपल्याला जर हा कस्टमर लक्षात आला किंवा त्याने त्याचे गुणधर्म काय असतात, तो तुम्हाला इतरांचे उदाहरणं सांगेल, मी XYZ कडे गेलेलो किंवा मी या या कंपनीमध्ये पण याचं पण कोटेशन घेतलेलं आहे किंवा आता मी त्याच्याकडे पण जाणार आहे. या टाईपच्या कस्टमर्सला तुम्हाला काय करायचंय, त्याचा जो इंटरेस्ट आहे ना तो फुलफिल करायचा आहे. कारण आपण जे रिलेशनशिप त्याच्याबरोबर बनवणार आहोत, असं म्हणलं जातं, एक वाक्य आहे, relationship is equal to interest. तुम्ही कुठल्याही लीडचा इंटरेस्ट पूर्ण करा, तो तुमच्याबरोबर रिलेशनशिपमध्ये येऊन जातो. सेम तुम्हाला ओळखू आलं पाहिजे की याने सांगितलंय आपल्याला की मी इकडे गेलेलो, तिकडे गेलेलो, इकडे जाणार आहे. आता जर त्याने तुम्हाला हे सांगितलं असेल की मी इकडे जाणार आहे, तर तुम्ही तुमची पोझिशनिंग, तुमची प्रेझेंटेशन जे आहे ना ते ऑलरेडी कमी करायचं आहे, किंवा त्याला जाणार असेल तर त्याला पॉइझन करून पाठवायचं आहे की सर आमच्याकडे जेवढ्या गोष्टी आहेत की नाही, तुम्ही मार्केटमध्ये कुठेही फिरा, तुम्हाला हे मिळणार नाही. कधी कधी असं तुम्हाला वाटलं की तो नक्की जाणारच आहे, तर त्याला समोरच्या ज्या कॉम्पिटिटरकडे जाणार आहे त्याची अशी गोष्ट सांगून द्या जो हा कस्टमर बिलकुल अनुभवणार आहे. याला पॉइझनिंग म्हणलं जातं. आणि अशी पॉइझनिंग करून बाहेर पाठवलेला ग्राहक तो बऱ्याचदा फिरून आपल्याकडे येतो. म्हणून असे रोमिंग कस्टमर्स देखील ना थोडंसं जर तुम्ही डोकं लावलं, थोडंसं स्ट्रॅटेजिकली विचार केला तर हे रोमिंग कस्टमर्स देखील तुमच्याकडे close होऊ शकतात. पुढचा कस्टमर टाईप, याला म्हटलं जातं सोफिस्टिकेटेड कस्टमर. बघा, आजकाल म्हणलं जातं की हे माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे. आता माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे याचा अर्थ काय झाला की प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये गुगल आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये युट्यूब आहे, सर्च करण्याची साधन आहेत.
पूर्वी कसं होतं, लोकांना एकतर सर्च करायला खूप वाव नव्हता, पण आजकाल झालंय असं की हे साधनं मुबलक प्रमाणात झालेली आहेत. म्हणून काय करतात बरेचसे लीड्स, त्यातल्या त्यात ही नवीन पिढी जी आहे ना, ही प्रत्येक वस्तू खरेदी करत असताना तिचे रिव्ह्यू बघते. एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला जाणार असेल तर त्या हॉटेलचे रिव्ह्यू बघते, त्या हॉटेलचं सगळा अँबियन्स त्याच्या गुगल माय बिझनेसच्या अकाउंटला असतो, व्हिडिओ बघते, रील्स बघते आणि त्यानंतर ठरवते की याच्याकडे जायचंय का नाही. याचा अर्थ असा झाला की हे कस्टमर आपल्या प्रोडक्ट संदर्भात किंवा आपल्या संदर्भात सगळा अभ्यास करून आलेले असतात. आता हा अभ्यास त्यांनी काय केलाय हे तुम्हाला त्यांच्याबरोबर सुरुवातीच्या काळामध्ये थोडं बहुत बोलणं करत असताना दिसून येईल. ह्याचं लक्षण काय आहे, हे ओळखायचे कसं आहे, तर हे तुम्हाला तुमच्याशी बोलत असताना दाखवतात किंवा हे त्या तुम्हाला वैयक्तिक सांगतात की मी हे अभ्यास केलेला आहे. जर त्याने तुमच्यापेक्षा जास्त माहिती तुम्हाला सांगितली प्रेझेंटेशन करताना तर समजायचं हा सोफिस्टिकेटेड टाईपचा कस्टमर आहे. हा कस्टमर बऱ्यापैकी रेट, क्वालिटी आणि ऑप्शन्स हे सगळं बघून आलेला असतो. जर समजा तुमचा एखादा प्रोडक्ट तुम्ही रिटेलला विकताय आणि तोच प्रोडक्ट अमेझॉन किंवा फ्लिपकार्ट सारख्या ई कॉमर्स पोर्टलला देखील आहे, तर हा कस्टमर तुम्हाला तिथले उदाहरणं देईल आणि तुम्ही जर ते रेट मॅच करून देऊ शकलात, किंवा दुसरा पार्ट असा की त्याची जी स्टडी आहे त्या स्टडीपेक्षा तुमचे ज्ञान जास्त असेल हे त्याला दिसलं, कळलं, तर तो तुमच्याकडून परचेस करू शकतो. लोकांना आजकाल काय हवंय, लोकांना आजकाल सेल्समन नको आहे, लोकांना आजकाल एक्सपर्ट हवाय. म्हणून आपण एक व्यावसायिक म्हणून केवळ माल आणला आणि माल विकला असं न करता आपण जे काय वस्तू विकायला आणतोय त्याचा पूर्ण अभ्यास करा, त्या वापरा, त्याचा फील घ्या आणि ते फील घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या सोफिस्टिकेटेड कस्टमरला प्रेझेंटेशन करायला सोपं जातं. हा कस्टमर जो आहे ना, सोफिस्टिकेटेड कस्टमर, हा तुमच्याबरोबर कधीही रेटवर बार्गेनिंग करणार नाही. केली तरी तो काय करेल, थोडी बहुत करेल, पण जास्त बार्गेनिंग करत बसणार नाही. हा रोमिंग कस्टमर तुमच्याशी बार्गेनिंग करण्यासाठीच आलेला आहे. इथे तुम्हाला ऑफर देऊनच close करायचं आहे. या दोघात हा फरक आहे. त्यातला अजून शेवटचा जो प्रकार सांगतोय मी तुम्हाला, तो कस्टमर असा आहे ज्याला डिस्काउंट सीकर्स असं म्हणलं जातं. आता ही कस्टमर किती आहेत? हे लोक 100त 30 असतात.
या लोकांना काय पाहिजे? जसं नाव सजेस्ट करतं, डिस्काउंट सीकर्स. हे पण लोक मार्केटभर फिरून आलेले असतात. आता आमच्यासारखे बिझनेस कोच हे सांगतात की तुमच्याकडे वारंवार काही ना काही ऑफर असलीच पाहिजे, भले ती दिखाव्याची का असेना, ऑफर असलीच पाहिजे. तुमचा जो जो व्यवसाय करण्याचं ठिकाण आहे ना, ते मार्केटमध्ये असलं पाहिजे. का? तर हे असे डिस्काउंट सीकर लोक मार्केटमध्ये फिरत असतात. हे मार्केटला गेले ना, हे सगळ्याच दुकानामध्ये जाऊन येणार, ऑफर कुठे चांगली आहे, डिस्काउंट कुठे जास्त आहे, हे शोधत राहतात. याला चीप कस्टमर्स असं देखील म्हणलं जातं. चीप कस्टमर म्हणजे हे लोक कॉन्सन्ट्रेटेड असतात किमतीवर. तुम्ही मला किंमत थोडी कमी द्या, मी तुमच्याकडे परचेस करतो, हे ह्यांचं म्हणणं असतं. ह्यांच्या आयुष्याचं गणितच हे आहे की मला स्वस्तात द्या, मला जास्त सर्व्हिस द्या, मला एक्सटेंडेड वॉरंटी द्या किंवा मला डिलिव्हरी तुमच्या पैशात द्या. म्हणजे यांना काही ना काहीतरी एक्स्ट्रा हवंय. आणि तुम्हाला हे ओळखू आलं की हा कस्टमर या टाईपचा इंटरेस्ट घेऊन आलेला आहे आणि तुम्ही ती त्याची इच्छा पूर्ण केली तर तुमच्यासाठी हा कस्टमर क्लोज होऊ शकतो. पुढे जाऊन हा कस्टमर आपण लॉयल कस्टमरमध्ये कन्वर्ट करू शकतो किंवा सोफिस्टिकेटेडमध्ये कन्वर्ट करू शकतो. सुरुवातीला असे कस्टमर गोळा तर करा, मग पुन्हा बघूया आपण त्यांना कशा प्रकारे ट्रीट करायचं आहे या प्रकारे. सो आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की हे सगळे जे कस्टमर्स आहेत, या कस्टमरची टाईप, यांचा ट्रेट, यांच्या हॅबिट्स तुम्ही ओळखा, त्यानुसार तुमच्यामध्ये फरक करा, तुमच्यामध्ये बदल घडवा. आणि अशा प्रकारे बदल घडवलात की हे जे 7 प्रकारचे कस्टमर्स असतात, 7 प्रकारच्या लीड असतात ज्या इझिली क्लोज होऊ शकतात, तर या लीड्स तुम्हाला चांगला बिझनेस देतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. मित्रांनो, कसं आहे, मराठीमध्ये बिझनेसचं नॉलेज जरा थोडंसं कमी होतं कुठेतरी, त्याचीच पूर्तता करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या विषयांवरचे प्युअर कॉन्टेंट घेऊन येणार आहोत. तुम्हाला जर या संदर्भातले माझे लेख वाचायचे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझ्या फेसबुक पेजची लिंक, फेसबुक ग्रुपची लिंक, व्हॉट्सअपची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर आमचा संपर्क क्रमांक, आमचा ॲड्रेस सगळा मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथे जाऊ शकता किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स सेक्शनमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. मी Nilesh Kale, बिझनेस कोच, तुमच्या सेवेमध्ये सदैव तयार असेल. या व्हिडिओमध्ये इतकंच. इथून मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.